सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. लवकरच दोन हजार सव्वीस सुरू होत आहे आणि या दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास कधी सुरू होतो, अधिक मास कधी संपतो आणि अधिक मासाचे नक्की महत्त्व काय आहे, याच सर्व प्रश्नांची उत्तरे मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. इंग्रजी कॅलेंडरमध्ये लीप वर्ष आणि हिंदी कॅलेंडरमध्ये अधिक महिने असतात. लीप वर्षात फक्त एक दिवस वाढतो, तर हिंदी वर्षात अधिक मासमुळे पूर्ण महिना वाढतो. वास्तविक हे सौर वर्ष आणि चंद्रवर्षामुळे होते. अधिक मास हा हिंदी कॅलेंडरच्या अतिरिक्त महिन्याचा संदर्भ असतो. ती दर तीन वर्षांनी एकदा येते. ज्योतिषशास्त्रात नऊ ग्रह आहेत. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि राहू केतू हे सर्व ग्रह बारा राशींभोवती फिरतात. हिंदी पंचांगामध्ये सूर्य आणि चंद्राच्या आधारे वेळेची गणना केली जाते. जेव्हा चंद्र बारा राशींची एक फेरी पूर्ण करतो तेव्हा एक चंद्र महिना असतो. चंद्राला बारा राशींनी प्रदक्षिणा घालण्यासाठी सुमारे अठ्ठावीस एकोणतीस दिवस लागतात. या कारणास्तव हिंदी पंचांगाचे एक चंद्रवर्ष तीनशे चोपन्न पॉईंट छत्तीस दिवसांचे असते. सूर्य एका राशीत तीस पॉईंट चव्वेचाळीस दिवस राहतो. या ग्रहांना बारा राशींची एक फेरी पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट पॉईंट अठ्ठावीस दिवस लागतात. याला सौर वर्ष म्हणतात. सौर वर्ष आणि चंद्रवर्षात दहा पॉईंट ब्याण्णव दिवसांचा फरक आहे. हा फरक समायोजित करण्यासाठी पंचांगामध्ये दर बत्तीस महिन्यांनी आणि चौदा पंधरा दिवसांनी अधिक मास आहे. ज्योतिष ग्रंथात अधिक मास मोजण्यासाठी एक अतिशय सोपी पद्धत दिली आहे. ज्योतिषीय गणनेनुसार दर बत्तीस महिने आणि पंधरा दिवसांनी अधिक मास येतो. भगवान विष्णूने या महिन्याला आपले नाव पुरुषोत्तम दिले आहे, म्हणून या महिन्याला पुरुषोत्तम महिना असेही म्हणतात. विष्णूजी आणि त्यांचे अवतार श्रीकृष्ण, श्रीराम यांची विशेष मासात पूजा केली जाते. या अधिक मासाला आपल्या इकडे धोंड्याचा महिना देखील म्हटलं जातं. या अधिक मासामध्ये सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजा पाठ करावेत. स्तोत्र पठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून या महिन्यात अधिकाधिक स्तोत्र पठण करावे. या महिन्यात श्रीमद भागवत गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचे महात्म्य, श्रीरामकथेचे पठण, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण आणि पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील चौदावा अध्यायाचे पठण रोज अर्थासहित करावे. या महिन्याची कथा भगवान विष्णू, भगवान नरसिंह आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या अवताराशी संबंधित आहे. त्यामुळे या महिन्यात या देवांची मनोभावी पूजा करावी. जर तुम्हाला पठण करता येत नसेल किंवा रोजच्या कामकाजाच्या धावपळीमुळे तुम्हाला वेळ मिळत नसेल, शक्य नसेल, तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप दररोज एकशे आठ वेळा करावा. या संपूर्ण महिन्यात अन्न फक्त एक वेळ घेतले पाहिजे, जे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील चांगले असते. या महिन्यात दीपदानाला खूप महत्त्व आहे. या महिन्यात दान आणि दक्षिणेचे कार्य करणे पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यात स्नान, पूजा, अनुष्ठान आणि दान केल्याने विशेष फळ मिळते आणि सर्व प्रकारचे त्रास देखील दूर होतात. गहू, तांदूळ, मूग, तीळ, वाटाणा, राजगिरा, काकडी, केळी, आवळा, दूध, दही, तूप, आंबा, खरपूस, पिंपळ, जिरे, कोरडे आले, खडे मीठ, चिंच, सुपारी, फणस, तुती, मेथी पदार्थांचे सेवन करावे. या महिन्यात प्रवास करणे, भागीदाराची कामे करणे, मुकदमा करणे, बियाणे पेरणे, झाडे लावणे, दान करणे, जनहिताची कामे करणे, सेवा कार्य करणे यात दोष नाही. लग्न कार्य, मुंज, साखरपुडा किंवा अन्य कोणतेही मंगल कार्य अधिक मासामध्ये करू नये याची आपल्याला विशेष नोंद घ्यायची आहे. या महिन्यात विवाह, नामकरण, अष्टकादी, श्राद्ध, मुंडन, यज्ञोपवीत, कानटोचणे, गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य करणे टाळावे. या अधिक महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका आणि मांसाहारापासून दूर राहा. तसेच मांस, मद्य, तांदळाचा कोंडा, उडीद, मोहरी, मसूर, मुळा, कांदा, लसूण, शिळे अन्न, मद्यपान या महिन्यामध्ये करू नये. मग आता दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास हा कधी सुरू होत आहे? तर हा अधिक मास मे महिन्यामध्ये सुरू होणार आहे. सोळा तारखेला शनी जयंती आहे आणि याच दिवशी अमावस्या देखील आहे. तर ही शनी अमावस्या देखील म्हणून ओळखली जाते. मे महिन्यामध्ये सोळा तारखेला शनी अमावस्या असणार आहे. या सोळा तारखेला वैशाख महिना हा संपणार आहे. त्यानंतर अधिक महिना हा सतरा तारखेपासून सुरू होणार आहे. सतरा तारखेला अधिक ज्येष्ठ महिना सुरू होत आहे. या दिवशी अधिक ज्येष्ठ मासारंभ, चंद्रदर्शन आणि गंगा दशहरा प्रारंभ देखील असणार आहे. मे महिन्यामध्ये कॅलेंडरमध्ये देखील दिलेला आहे वैशाख अधिक ज्येष्ठ महिना. तसेच या सतरा तारखेला करी दिन देखील असणार आहे. मग आता मे महिन्यामध्ये अधिक महिन्यामध्ये जे पण दिवस आहे त्या दिवसांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर गुरुवारी गुरुपुष्यामृत योग हा एकवीस तारखेला येणार आहे. अधिक महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग देखील येत आहे. या दिवशी सोने खरेदी केले तर त्या सोन्यामध्ये अनेक पटीने वाढ होते असे मानले जाते. त्यामुळे अधिक महिन्यामध्ये सोने तुम्ही आवर्जून खरेदी करायचे आहे. तसेच या अधिक महिन्याला धोंड्याचा महिना देखील म्हटलं जातं आणि या दिवशी आपण अगदी पायातील जोडवी देखील खरेदी करत असतो. तर आपण जी काही वस्तू खरेदी करायची आहे तर ती तुम्ही गुरुपुष्यामृतच्या मुहूर्तावर म्हणजेच एकवीस तारखेला जर खरेदी केली तर अतिउत्तम होईल किंवा इतर काही सोनं खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही एकवीस तारखेला खरेदी करू शकता. त्यानंतर तीन तारखेला संकष्ट चतुर्थी असणार आहे. त्याचसोबत आता अकरा तारखेला कमला एकादशी देखील असणार आहे. या दिवशी पंचक देखील सुरू होत आहे. आणि नंतर आता हा अधिक महिना कधी संपत आहे तर पंधरा तारखेला अमावस्येलाच हा अधिक महिना संपत आहे आणि या दिवशी योगायोगाने सोमवती अमावस्या देखील जुळून आलेली आहे. अधिक ज्येष्ठ मास समाप्ती. सोमवती अमावस्येला देखील खूप महत्त्व आहे. मे महिन्यामध्ये शनी अमावस्या आहे आणि जून महिन्यामध्ये सोमवती अमावस्या आहे.
तसेच या वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये अंगारकी संकष्ट चतुर्थी देखील तीन वेळा येत आहे. आपण जर अंगारकी चतुर्थीचा उपवास केला तर आपल्याला संपूर्ण संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे तुम्ही अंगारकी चतुर्थीचा उपवास आवर्जून करायचा आहे. मे मध्ये देखील अंगारकी संकष्ट चतुर्थी असणार आहे आणि अगदी जानेवारी महिन्यामध्ये देखील अंगारकी संकष्ट चतुर्थी ही आहे. तसेच या धोंड्याच्या महिन्यामध्ये म्हणजेच अधिक महिन्यामध्ये जावयाला लेकीला चांदीचे वाण देखील दिले जातात. लक्ष्मी मातेला चांदी हा धातू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जावयाला चांदीच्याच भेटवस्तू दिल्या जातात. धार्मिक दृष्टिकोनातून चांदी हा अत्यंत पवित्र आणि सात्विक धातू मानला जातो. मान्यतेनुसार चांदीची उत्पत्ती भगवान शंकरांच्या डोळ्यातून झाली आहे अशी मान्यता आहे. चांदीचा संबंध प्रेमाचा कारक शुक्र, धनाचा आणि मनाचा कारक चंद्राशी आहे असे म्हटले जाते. चांदी शरीरातील पाणी आणि घटक नियंत्रित करते. यासोबतच शरीरातील समस्या दूर करण्यासाठीही याचा उपयोग होतो. मुलींचं आयुष्य सुखी करण्यासाठी अधिक महिन्यात जावयाला चांदीच्या वस्तू भेट देतात. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दीपदानाला महत्त्व आहे. त्यामुळे जावयाला चांदीचे निरंजन नक्की द्या. जावयाला चांदीची वस्तू दिल्यामुळे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतात आणि यामुळे आपल्यावर जे असणारे शनी, राहू आणि केतू या ग्रहांचे जे काही वाईट परिणाम आहे तर ते देखील कमी होतात असं देखील सांगितलं जातं. प्रचलित आख्यायिकेनुसार एकदा राक्षस राजा हिरण्यकश्यपने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले आणि अमरत्वाचे वरदान मागितले. पण अमरत्वाचे वरदान देणे निषिद्ध आहे, म्हणूनच ब्रह्माजींनी त्याला दुसरे वरदान मागायला सांगितले. तेव्हा हिरण्यकश्यपने ब्रह्माजींना असे वरदान देण्यास सांगितले की जगातील कोणताही पुरुष, स्त्री, प्राणी, देवता किंवा राक्षस त्यांना मारू शकणार नाही आणि वर्षाच्या सर्व बारा महिन्यांतही तो मरणार नाही. त्याचा मृत्यू दिवसा किंवा रात्री नसावा. तो कोणत्याही शस्त्राने किंवा इतर कोणत्याही शास्त्राने मरणार नाही. त्याला घरात किंवा घराबाहेर मारले जाऊ नये. ब्रह्माजींनी त्याला असे वरदान दिले. पण हे वरदान मिळताच हिरण्यकश्यप स्वतःला अमर आणि देवांच्या बरोबरीचे समजू लागला. तेव्हा भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार म्हणजेच अर्धा मनुष्य आणि अर्धा सिंह या रूपात ते प्रकट केले आणि हिरण्यकश्यपची छाती त्याच्या नखांनी संध्याकाळी दारात फाडली आणि त्याला यमसदनी देखील पाठवलं. हिंदू धर्मानुसार जगातील प्रत्येक जीव हा पाच घटकांनी जल, अग्नी, आकाश, वायू आणि पृथ्वीने बनलेला आहे. ज्या काळात व्यक्ती धार्मिक कार्यांसह ध्यान, योग इत्यादीद्वारे आपल्या शरीरात उपस्थित असलेल्या या पंचमहाभूतांचा समतोल स्थापित करण्याचा प्रयत्न करतो तो काळ आहे. म्हणूनच अधिक मासादरम्यान केलेल्या कामांनी दर तीन वर्षांनी परमशुद्धता प्राप्त केल्यानंतर व्यक्ती नवीन ऊर्जेने भरून जातो असे देखील म्हटलं जातं. तुम्हाला जर ही अधिक मासाबद्दलची माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.